Hey guys, once again welcome back to my new blog. तर आत्ता टोळीवरून आंघोळ्या, थोडाफार नाश्ता करून आम्ही आता फडामध्ये निघालो तोडण्यासाठी. आज जरा उशीर झाला आहे. सूर्य पाहू शकता, चांगलं ऊन पडलं चटकदार आणि छान पण वाटायला लागले. सकाळचे 8:15 वाजलेत. कारण आज लेट निघण्याचं कारण म्हणजे 4-5 काकऱ्याच राहिल्या तोडायच्या फडामध्ये. त्याच्यानंतर इथला फड संपला आणि आपल्याला गटबदली करायची आहे. आता गटबदली म्हणजे आपल्याला ह्या गावातून टोळी उचलून दुसऱ्या गावाला घेऊन जायची आहे, कारण तिकडं काल फड बघून आलेत आमचे मुकदम आणि मालक. कारण ह्या गावामध्ये चांगले ऊस तेवढे भेटणार आम्हाला, म्हणजे आहेत पण त्या ऊसामध्ये म्हणजे किंवा त्या शेतामध्ये आमची गाडी जात नाही. रानं वल्ली आहेत, लोकांनी पाणी दिलेलं आहे. त्या कारणामुळं गाडी जात नसल्यामुळं आम्ही हे गाव सोडून दुसऱ्या गावाला जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर झालं, आज इथं एक ट्रिप होणार आहे. काल तुम्हाला दाखवलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये माल किती शिल्लक आहे आणि काल किती भरून गेला इथे. तर आजची एवढी ट्रिप भरून द्यायची आणि उद्याच्याला आपल्याला पसारा भरून दुसऱ्या गावाला जायचं आहे. तर आता मी सध्या आलो आहे फडामध्ये, तुम्हाला दाखवतो किती राहिलं आहे फड, माल किती शिल्लक आहे. हे पाहू शकता, हे आहे आपण तोडलेला ऊस आणि हे एवढंच दिसायला तोडायचं राहिले. त्या कडीच्या फक्त 5 काकऱ्या राहिल्यात आणि इकडल्या कालच्या अर्धवट तोडलेल्या पातीमधलं 2-2 वाफे हे रान शिल्लक राहिलेलं आहे. ते आपल्याला तोडून आज गाडी फुल भरून द्यायची आहे आणि गाडी रिकामी होऊन उद्याच्याला आल्यानंतर लगेच आपल्याला पसारा भरून दुसऱ्या गावाला टोळी घेऊन जायची आहे. गेलेत पुढं दोघं चौघं जणं तोडण्यासाठी. मी थोडं लेट म्हणजे मागून चाललो आहे आणि काही जणं मागून कोयते वगैरे घेऊन यायलेत तोडण्यासाठी. दररोजच्याच प्रमाणे आपल्या बाया ह्या स्वयंपाक ते घेऊन पाठीमागून येत असतात. त्याच्यानंतर जेवण वगैरे करतो आपण. 10 वाजल्यानंतर नेहरी.
आमच्या फडाशेजारी हे करडीचं शेत आहे. एकरभराचीच पट्टी आहे, पण ह्याच्यामध्ये ही पूर्ण करडी पेरलेली आहे आणि ती आता एकदम मस्त आलेली आहे. जवळपास कुठं कुठं हिचं रोप हे गुडघ्याला लागायला लागले. आमच्या टोळीतल्या बायांनी इथली भाजी खूप खुडून नेली घरी खाण्यासाठी, कच्ची पण आणि वाळवण्यासाठी पण. आणि ह्याच त्या 4-5 काकऱ्या जिथं आमचे लेबर आता उभा आहेत तोडणी करण्यासाठी. हे पाहू शकता सकाळचं वातावरण एकदम छान असं दिसायला लागले सगळीकडे. थोडं थोडं धुकं दिसायला लागले, कारण आता 8 वाजल्यामुळं धुकं हे जरा संपत आलेलं आहे. तुम्ही म्हणता ना आता हे नेमकं काय चालू आहे, तर हे ह्या जे काकऱ्या राहिल्यात 5, हे ऊस मोजायचे ह्या बांधवून ते कडीच्या बांधाला जेवढे ऊस होतील तेवढे ऊस जेवढे आपले कोयते आहेत त्यांच्यावरती वाटून टाकायचे आणि तेवढं रान घ्यायचं आणि ज्याचे त्यानं ते रान तोडून बांधून टाकायचं. त्याची ही मोजणी चालू आहे. थोडक्यात त्याला आपण पायमास म्हणू. आत्ता फडामध्ये बाया आल्यात, 10:30 वाजलेत. सकाळच्या न्याहाऱ्या करायच्यात. आज काही माल तुटला नाही सकाळी, आता बायाली घेऊनच तोडावं लागणार आहे. गाडी येऊन उभा टाकली, गडी पाणी आणायला गेलेत सर्वजण. पाहू शकता मोळ्या.
काय चालू करू भैया? हानू साटा तोडो आणि गारवार माय गाठ फडानलो.
आत्ता अर्ध निम तोडायचं झालंय, थोडंफार राहिलंय तोडायचं. कालच्या ह्या पाती आहेत राहिलेल्या, त्या आता तोडून घ्यायच्यात आपल्याला. ह्या आमच्याच पाती राहिल्या होत्या काल तिघा जणांच्या. आणि हे जे इकडलं आहे राहिलेलं ते ज्यांच्या पाती लागले ते उडवून टाकणार आहेत आता, म्हणजे तोडून टाकणार आहेत. तर आता मी ऊसाच्या बांधावरून जात आहे चालत. म्हैस आहे बांधावर. इकडे हरभरा पेरलेला आहे आणि साईडला ही तुरीची पट्टी आहे. ते सगळ्यांचे जेवण वगैरे झालेत आणि जेवण ते करून आम्ही आता गाडी भरायला लागलो. आता शिडी आणून ते लावल्यात, गाडी लावली आहे. वरी भरणाऱ्यांनी डांब बांधण्यासाठी वाडी बांधलीत आणि वरी जाऊन आता ते डांब बांधतात. बाया आहेत, ज्या ठिकाणी जेवण केले त्या ठिकाणी पसारा वगैरे आवरून गड्यांनी डांब वगैरे बांधले की मग ते येतात भरण्यासाठी. पाहू शकता सगळा फड संपलाय. 6 एकरचा प्लॉट होता हे, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं होतं. पूर्ण दोन्हीच्या दोन्ही पट्ट्या आपण ऊस तोडून टाकला आहे सगळा. झाला आता उद्याच्याला आपल्याला इथून टोळी घेऊन जायची आहे गाडी रिकामी होऊन आल्यानंतर. आता गाडी भरायला चालू केली आहे. 3:15 वाजलेत. झाला आज लास्ट ट्रिप आहे ह्या फडातली. नुसता चिडायला आहे, चिडायला लागलास तू. 3 वळी लावून आलोय बघ मी. हो लवकर ये.
जरा मागे होते, मागे होते, जरा मुरगी. मागे कुठं घायला बुंडीवर पुडी घे.
हा हा.